नमस्कार, माझे नाव अनुष्का विष्णू बरकडे, इयत्ता आठवी, श्री नारायणराव आचार्य विद्यानिकेतन. saneguruji लिखित श्यामची आई, रात्र छत्तीसावी गोष्ट तेल आहे तर मीठ नाही. आजचे पेळू चांगले नाहीत. सूत सारखे तुटत आहे. नीट पिंजलेले दिसत नाही. गोविंदा, तू पिंजलास ना कापूस? भिकाने विचारले. आजचे पेळू श्यामचे आहेत, त्यांनी आज पिंजले, गोविंदा म्हणाला. इतक्यात राम तेथे आला. त्याने ते बोलणे ऐकले. अलीकडे श्यामचे मन दुःखी आहे. ते त्याचे दुःखी मन त्याला चांगले काम करू देत नाही. हातून काम चांगले व्हावयास मनही प्रसन्न पाहिजे, राम म्हणाला. सर्व सिद्धीचे कारण मन करावे रे प्रसन्न, असा तुकारामाचा चरण आहे. श्याम कोठे गेला आहे गोविंदा? रामने विचारले. ते मघा तर वरती होते, भिका म्हणाला. ते त्या अहिल्याबाईकडे जाणार होते. ती बरीच आजारी आहे म्हणतात, गोविंदा म्हणाला. काय एक एक नाव, अहिल्याबाई हे काय रे नाव? भिकाने विचारले. अरे, अहिल्याबाई म्हणजे अहिल्याबाई. अहल्याचा तो अपभ्रंश आहे. नावातला अर्थ शोधून काढावा लागतो, राम म्हणाला. त्यांची अशी बोलणी चाललेली होती तो श्याम आला. काय रे कर काय रे करतात गोविंदा? श्यामने विचारले. काही नाही. ती अहिल्याबाई कशी आहे? त्याने विचारले. तिला गावाला पाठविले त्यांनी, श्याम म्हणाला. बरी होईल का? पोरेबाळे लहान आहेत, भिका म्हणाला. कोणाला माहीत, आपण तरी काय करणार, श्याम म्हणाला. भिका, आज तू भांडी चांगली घासली नाहीस. तुझे लक्ष नव्हते भांड्यांकडे लक्ष जाऊन, श्याम म्हणाला. जसे कापूस पिंजताना तुझे नव्हते, भिका म्हणाला. का, आजचे पेळू चांगले नाही झाले का? श्यामने विचारले. त्यात पुष्कळ कचरा राहिला आहे, गोविंदा म्हणाला. माझे तर सूत तुटत नव्हते, श्याम म्हणाला. तुझे पेळू पाहिले असतील, भिका म्हणाला. नाही रे, आज मी कापूस पिंजला. त्यात त्याचेच बनविलेले पेळू मी माझ्या पुडीत ठेवले होते. मी ते बदलले होते. माझ्याजवळ चांगले पेळू होते. ते तुमच्या पुडीत ठेवले व तुमच्या पेळूचे मी सूत कातले. तू रात्री सूत कातीत बसतोस. त्रास होईल तुला म्हणून बदलले होते. गोविंदा म्हणाला. श्याम, तू रात्री जागतोस हे चांगले नाही. राम म्हणाला. झोप येत नाही तर काय करू? नुसतेच पडून राहण्यापेक्षा सूत कातीत बसतो. श्याम म्हणाला. झोप न यायला काय झाले? आम्हाला बरी झोप येते. राम म्हणाला. तुम्ही खूप काम करता. झोप लागावयास दिवस ताप करावे लागते. शरीर झिजावे लागते. श्याम म्हणाला. तू नाही वाटते काम करीत. सकाळी विहिरीजवळ झाडावयास आज तूच गेलास. राम म्हणाला. परंतु भिका, गोविंदा व नामदेव यांनी मला कोठे झाडू दिले? मी काम करू नये असे तुम्हाला वाटते. पुण्यवंत तुम्ही व्हावे. मी नये का होऊ? श्यामने विचारले. तुला बरे वाटत नव्हते म्हणून काम करू दिले नाही त्यांनी काम करू दिले नाही त्यांनी. राम म्हणाला. लोक यायला लागले. घंटा दिली पाहिजे. गोविंदा म्हणाला. घंटा झाली व प्रार्थना सुरू झाली. प्रार्थनेनंतर श्यामने आईची आठवण सांगण्यास सुरुवात केली. आमच्या घरी आता सर्वच अडचण पडे. घरात साऱ्याचीच वाण भासे. तेल आहे तर मीठ नाही, मीठ आहे तर मिरची नाही असे चाललेले होते. कधी चुलीला लावावयास ढलपी नसे. थारळ्यात लावावयास गोवरी नसे. आई परसात हिंडून काटक्या गोळा करी. कधीकधी आंब्याची वाळलेली पाने आणून त्यावरच तिने स्वयंपाक करावा. कधीकधी भाजीला तेलाची फोडणीसुद्धा नसे. तिच्या अश्रूंची फोडणी असे. त्यामुळे जणू चव येत असे. काय करील बिचारी? अब्रूने दिवस काढीत होती. आईचे आईबाप आता पालगडला नव्हते. ते पुण्यामुंबईस मुलांकडे गेले होते. माहेरी गावास कोणी नव्हते. माहेरच्या घराला कुलूप होते. आई घराच्या बाहेर पडत नसे. एक तर शक्ती नव्हती आणि दुसरीकडे कारण म्हणजे लाज वाटत असे. घरातच बसून ती वेळ दौडी. त्या वेळेस आमच्या गावात कोणी एक पेन्शनर गृहस्थ येऊन राहिले होते. ते मूळचे आमच्या गावाचे नव्हते. परंतु आमच्या गावाचे हवापाणी चांगले, ब्राह्मणवस्ती मोठी, शिवाय आमच्या गावातील गणपतीवर त्यांची श्रद्धा व भक्ती होती.
भक्ती व श्रद्धा येऊन राहिले होते. आमच्या घराशेजारीच जागा घेऊन त्यांनी टुमदार बंगला बांधला होता. आईची या नव्या घराशी ओळख झाली. पेन्शनरीणबाई मोठ्या भल्या होत्या. त्यांचा स्वभाव मायाळू होता. आई त्यांच्याकडे जाऊन बसे. त्याही एखाद्या वेळेस आईकडे येत. एक दिवस आई त्यांना म्हणाली, "राधाताई, राधाताई, तुमच्याकडे काही काम असेल तर मला तर मी करून देत जाईन. दळण वगैरे मी दळून देईन. मला थोडी मदत होईल." राधाताई शहरात राहिलेल्या. त्यांना रोख पैसे देऊन दळण दळून आणावयास सवय होती. आईकडे दळण दळावयास त्यांनी कबूल केले. आईची शक्ती ती काय आईची शक्ती ती काय, परंतु करील काय? वडील पहाटे उठून बाहेर गेले की आई जाते खाली. शाळेची वेळ होईपर्यंत पुरुषोत्तम हात लावी. नंतर एकटीच दळण दळत बसे. थांबत थांबत दळण दळून टाके. श्याम असता येथे तर सारे दळून टाकता असे तिच्या मनात येई. मी घरातून रागावून कसा गेलो हे आठवून ती रडू लागे. दळता दळता तिचे डोळे भरून येत. कंठ दाटून येई. ऊर भरून येई. हात दमून येत. ते कष्टाचे दळण करून जे चार पैसे मिळत त्यातून आई तेल, मीठ आणि व सणाचा संसार सुखाने करी. दिवाळीचे दिवस जवळ येत होते. घरात थोडे जास्त तेल वगैरे लागत असते. दोन दिव्याला दिव्याला तरी लावावयास हवेत. एक काळ असा होता की आमच्या घरी दिवाळीत रोज घडाभर तेल होते. पणत्या लागत असे. शेकडो पणत्या त्या वेळेस लागत असत. परंतु आईला त्या आता फक्त स्मृती राहिल्या होत्या. दिवाळी कशी साजरी करावयाची? आई त्या पेन्शनरीणबाईंना म्हणाली, "तुमचे धुणे बिणे सुद्धा मी धुवून देईन तर नाही का चालणार? दुसरेही काम करील हं." त्या पेन्शनरीणबाई म्हणाल्या. बाईंची मुलगी माहेरी आली आहे. तिचे नाव होते इंदू. बाळंतपणातून ती उठली होती व आजारी पडली होती. ती फार अशक्त झाली होती. हवापालट करावयास ती माहेरी आली.
राधाताई म्हणाल्या, आमच्या इंदूला अंगाला तेल वगैरे लावीत जाल का? तिच्या मुलीला न्याहामुकू घालीत जाल का? आई म्हणाली, हो, आनंदाने करीन. मला हे काम आवडते. मागे पुष्कळ वर्षांपूर्वी माझी चंद्री घरी आली होती, माहेरी आली होती. मीच तिच्या अंगाला लावीत असे. आई रोज उजाडताच इंदूच्या अंगाला लावावयास जाऊ लागली. दळणाची वेळ तिने तिसऱ्या प्रहरी ठरविली. आई फार मनापासून काम करी. इंदूच्या अंगाला चोळताना ती आपली मुलगी आहे असे तिला वाटत असे. त्या लहान मुलाला न्याहूळ घालतानाही तिला सुख होई. त्या मुलाला पायावरून घालून व उत्साहाने ती म्हणे. आई न्याहामुख उत्साहाने ती म्हणे. त्याच्या कोमल लुबलुबीत टाळूवर तेल घालून तो तो बाळाची बायको यो यो असे प्रेमाने ती म्हणत असे. आई न्याहामुख घालू लागल्यापासून त्या मुलाने बाळसे धरले. ते टवटवीत दिसू लागले. इंदूच्या प्रकृतीत फरक दिसू लागला. तिच्या फिकट तोंडावर थोडा थोडा तेजला येऊ लागला. राधाताईंची आईवर श्रद्धा बसली. महिना होताच तिने आईला दोन रुपये आईच्या हातावर ठेवले. दोन कशाला, एक पुरे हो. आई म्हणाली. घ्या हो यशोदाबाई, दिवाळी वगैरे आहे. तुम्ही मनापासून काम करता त्याची किंमत का करावयाची नाही? मनापासून केलेल्या कामाचा दाम ठरवायचा नसतो. आई घरी आली व देवाचे आभार मानती झाली. देवा, माझी लाज सारी तुला, असे ती म्हणाली. दोन रुपयांतून तिने थोडे तेल, थोडे तूप आणविले. एक नारळ आणविला. थोड्या करंज्या, चार अनारसे केले. दिवाळीच्या चार दिवसांत बाहेर दोन दिव्या लावल्या. भाऊबीजेच्या दिवशी पुरुषोत्तम इंदूकडेच गेला होता. इंदूने त्याला ओवाळले. चार आणे पुरुषोत्तमने ओवाळणी घातली. फटाक्यांऐवजी आईने पुरुषोत्तमला एक पिटुकळी करून दिली व त्रिसुळे पाडून दिली. त्रिसूळ पिटुकळीत घालून पुरुषोत्तम बार काढी. त्रिसुळे संपली तर परिंग्याचा पाला घालून वाजवी. निराळ्या फटाक्यांसाठी त्याने हट्ट धरला नाही. परंतु या परंपरा श्रमाने आधीच खंगलेल्या, रंजली गांजली माझी आई किती दिवस जगणार? तिला ताप येई, थोडा दमही लागे, तरी गाडे ढकलत येत होते. परंतु तोपर्यंत ती ढकलीतच होती. तुळशीचे लग्न आले. पुरुषोत्तमने घोरविड्यातून आवळे, चिचा आणल्या होत्या. चेंडू झेंडू आणले. तुळशीचे लग्न झाले. तुळशीला हळदीकुंकू वाहून आई म्हणाली, तुळसादेवी माझी अब्रू आहे. तूच माझे डोळे मिटवून अब्रूसह व सौभाग्यासह मला घेऊन जा. धन्यवाद.